केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना न्यायिक भूमिका ही अजितदादा पवार यांना मिळावी ही अपेक्षा खरं तर आहेच निश्चितपणे. परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये परिवाराशी देखील एक वाईटपणा, रोष माननीय अजितदादांनी या सगळ्या घडामोडीमध्ये घेतलाय आणि आपण ते नाकारून चालणार नाही. आणि म्हणून या भारतीय जनता पक्षाचे एन डी एचे घटक पक्ष म्हणून अजितदादाला देखील न्यायिक भूमिका मिळावी ही रास्त अपेक्षा आहे. भारतीय जनता पक्षाने कुणाला मंत्री करावा हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीला न्याय मिळावा ही भूमिका राज्यातील जनतेची निश्चितपणे. छत्रपती उदयनराजे भोसले हे मला वाटतं तिसऱ्यांदा खासदार होतात आणि ते सिनियर पण आहे आणि छत्रपतीच्या गादीला जर मान मिळाला असता तर नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला एक अभिमान वाटला असता. शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. एकूणच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने अठ्ठावीस जागा लढवल्या, शिवसेनेने पंधरा जागा लढवल्या. अठ्ठावीस जागेमध्ये भारतीय जनता पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आणि शिवसेनेचे सात खासदार निवडून आले. आमची अपेक्षा होती की शिवसेना पक्षाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु खरं तर शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय जुना साथी म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातं, परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती. कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती. तिसरा पक्ष, सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठेतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय.